माती लागत असली तर घ्या दोघांच्या अंगावरती. हो, थांब बालक, बाला थांब जरा. 1000 रुपयाचं बक्षीस आहे, जिंकणाऱ्याला मिळणार आहे. मानाचं आहे, सन्मानाचं आहे, किमतीचं आहे. कुणाला कोण पैसे देतो हो? कर्तबगारी बघून बक्षीस मिळतं. अतिशय चांगलं काम आहे. गावकरी बंधू, खरंच तुमचं कौतुक. विठ्ठल विरुद्ध त्रिवार्षिक यात्रेनिमित्त अतिशय सुंदर आणि देखील मैदानाचं संयोजन, नियोजन, यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कुस्तीला प्रारंभ. दोघांची उंची सारखी आहे का नाही? विशालपेक्षा बाला तगडा आहे. बालाचं वजन आहे 127 किलो, विशालचं वजन आहे 117 किलो. फरक कितीचा आहे बघा. दोघेही केसरी किताबाचे मानकरी आहे. 2018ला पुणे मुक्कामी महाराष्ट्र केसरी झाला. आज 2024 आहे. 6 वर्ष झाले या महाराष्ट्राच्या रती महारथी बरोबर लागणारा बालारफी शेख आहे. बारकाव्यानं दोघांच्याकडे बघा. यासाठी पैलवान तयार करा. पुन्हा हात उघडण्यासाठी नाही आणि पुन्हा पट काढण्याचा, एकेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न होता. पैलवान कशासाठी घरात तयार करा, पुन्हा हात उघडण्यासाठी नाही. निदान उघडलेला हात वरच्या वर तकवी. आणि पुन्हा एकदा बालाचा एकेरी पट काढलेला विचारला आणि आकडी लावण्याचा प्रयत्न होता. बच गया. जाता जाता केला इशारा. दोन्ही कुस्तीचे कसा खात काकत डुबला बघा. पाठीवरती गेला आणि कुस्ती अतिशय जबरदस्त.